बातमी जतमधून. उमदीच्या जिल्हा परिषद शाळेच्या मैदानाला आले तलावाचे स्वरूप. उमदी येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एक या शाळेच्या मैदानाला पावसामुळे तलावाचे स्वरूप आले आहे. शिक्षण देणाऱ्या शिक्षकावर खोदकाम करून मैदानातून पाणी काढून देण्याची वेळ आली आहे. शिक्षण विभागाने व ग्रामपंचायतीने याकडे लक्ष देऊन मुलांना दिलासा द्यावा अशी मागणी पालक वर्गातून होत आहे. उमदी येथे जिल्हा परिषदेची मराठी शाळा आहे. या ठिकाणी दोनशेच्या वर विद्यार्थी शिक्षण घेतात. सध्या पावसाळा सुरू आहे. धो धो पाऊस पडतो, त्यानंतर मैदानात पाणी साचून राहते. त्यामुळे मैदानाला तलावाचे स्वरूप आले आहे. त्या पाण्यातून मुलांना ये जा करत वावरावे लागत आहे. प्रशासनाने तात्काळ या जिल्हा परिषद शाळेकडे लक्ष देऊन शाळेच्या मैदानाची दुरुस्ती करावी आणि मैदानामध्ये साचून राहिलेल्या पाण्याला वाट करून हे मैदान मोकळे करावे अशी मागणी होत आहे. अन्यथा शाळा बंद करून शाळेसमोर आंदोलन करू असा इशारा पालकवर्गाने दिलेला आहे. मुले पाण्यातून वावरताना पडून दुखापतही झाली आहे. पाणी दुसरीकडे काढून देण्यासाठी अडचणी असल्याचे शिक्षकांनी सांगितले. पाणी मैदानातच थांबले आहे. मैदानाला तलावाचे स्वरूप आले आहे. मुले आजारी पडत असल्यामुळे पालकांनी संताप व्यक्त केलेला आहे. त्यामुळे या जिल्हा परिषद शाळेतील मैदानात जे पाणी साचून राहिलेले आहे त्या पाण्याला वाट काढून द्यावी आणि मैदान खुले करून विद्यार्थ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी पालकवर्गाने केलेली आहे.